श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, गुड न्यूज, सकाळ सकाळी तिसरा हप्ता झाला जमा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे की लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी येणार आहे याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या महिलांना अद्याप देखील पैसे मिळाले नाहीत अशा महिलांना पैसे कधी मिळतील याची देखील आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत जवळपास दोन करोड साठ लाख महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्याचप्रमाणे एक करोड बावन्न लाख महिलांना पैसे मिळालेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये लवकरच आपल्या खात्यात जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांना अजूनही एकाही महिन्याचे पैसे मिळाले नाहीत, ज्यांचा अर्ज वेळेत मंजूर झालेला आहे, त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे एकूण साडेचार हजार रुपये एकत्रित एकोणीस सप्टेंबर पर्यंत पैसे जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. त्याचप्रमाणे राज्य सरकारने सांगितलेलं आहे की बँक खात्याशी संबंधित तक्रारीमुळे काही महिलांच्या खात्यात अजून देखील पैसे जमा झालेले नाहीयेत. आता याच्यात दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. ज्या महिलांना पहिले दोन हप्ते मिळालेले आहेत त्यांना फक्त दीड हजार रुपये मिळतील एकोणीस सप्टेंबर पर्यंत, साधारण ते चौदा ते एकोणीस सप्टेंबर हे लक्षात ठेवा, पैसे मिळतील फिक्स. आणि ज्या महिला सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म भरणार आहेत आणि त्यांचे अर्ज जरी मंजूर झाले तर त्यांना याच महिन्याचे पैसे मिळतील. ज्या महिलांचे हे ऑगस्ट म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म अप्रूव्ह झाला असेल त्यांना मागच्या तिन्ही महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याचे पैसे मिळणार आहेत. हे तुमच्या माहितीसाठी लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित आहे का ते पाहायचं आहे. त्याचनंतर आधार लिंक आहे की नाही ते पाहायचं आहे, कारण नव्वद टक्के फॉर्म आधार लिंक नसल्यामुळेच पैसे त्यांना देण्यात आलेले नाहीयेत, अशा प्रकारची माहिती मिळत नाही. अद्याप देखील सोळा ते अठरा लाख महिलांना याच कारणामुळे पैसे मिळालेले नाहीयेत. त्यामुळे आधार लिंक चेक करा आणि बँक सीडिंग स्टेटस ओके आहे का हे सर्व करून पण तुमचं फॉर्म ओके असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एकोणीस सप्टेंबर पर्यंत तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे.
तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा आणि व्हिडिओला जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर महिलांना माहिती मिळेल. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.